आपण ज्या राजकीय नेत्यांना आपले अमूल्य मत दिले त्याच राजकीय नेत्यांच्या दलबदलूपणामुळे राज्यात अस्थिरता निर्माण होऊ लागल्याने मतदारांमध्ये असलेल्या चीड संतापाला वाट मोकळी करून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महागाव येथे आयोजित एक सही संतापाची या अभियानात नागरिकांनी सही करून आपला संताप व्यक्त करीत या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. राज्याचा विकास होऊन राज्य सुजलाम सफलाम बनले पाहिजे यासाठी राज्यात स्थिर सरकार असणे आवश्यक आहे. ही बाब जाणून मतदारांनी आपल्या घटना दत्त अधिकारांचा वापर करून आपले अमूल्य बहुमत राजकीय पक्षाच्या उमेदवारांना दिले, परंतु निवडणूक आलेल्या याच नेते मंडळांनी स्वतःच्या स्वार्थासाठी रात्रीतून दुसऱ्या पक्षात प्रवेश करीत आहे. नेत्यांच्या अशा दलबदलूपणामुळे राज्याचा विकास कोसोदूर लोटला जाऊन राज्याच्या राजकारणाची दयनीय अवस्था करून ठेवली. याचा सर्वसामान्य मतदारांना येणारा राग संताप व्यक्त करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने राज्यभरात एक सही संतापाची अभियान राबविण्यात आले असून याच अनुषंगाने महागाव येथे मनसेच्या वतीने एक सही संतापाची अभियान घेण्यात आले आहे. यामध्ये अनेक नागरिकांनी आपली सही करून संताप व्यक्त केला. या अभियानाची सुरुवात महागाव येथे जहागीर पठाण, संजय नरवाडे, संजय व्ही नरवाडे, पत्रकार संजय नरवाडे यांनी सर्वप्रथम आपली स्वाक्षरी केली. या अभियानाच्या यशस्वीतेसाठी मनसे तालुकाध्यक्ष सुनील चव्हाण, मनसे शहर अध्यक्ष संतोष जाधव, मनविसे तालुका अध्यक्ष महेश कामरकर, शहर अध्यक्ष गजानन सूर्यवंशी, मनसे तालुकाध्यक्ष देवेंद्र कदम, शेरखान पठाण, ओंकार राऊत, तालुका उपाध्यक्ष अमर चव्हाण, विभाग अध्यक्ष विनोद खोंडे, सुनील आव्हाड, जीवन मोरथकर, श्रीकांत राऊत, शाखा अध्यक्ष अंगद कदम, योगेश राऊत, प्रेमजीत जाधव, माधव घोगेवाड, मिथुन राठोड, वैभव कदम, बाळासाहेब शिंदे, गजानन गावंडे, जीवन वाघमारे, सुभाष पवार यांच्यासह मनसे पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिकांनी परिश्रम.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं आपल्या मताची किंमत जाणून देण्यासाठी मतदाराला जागृत केलं की एकदा मतदान केल्याच्यानंतर 5 वर्ष त्या मतदाराकडे त्याचा विचार करायचा नाही. मी माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या या आंदोलनाला एक मतदार म्हणून पाठिंबा देतो. या जिल्ह्यात शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, पीक विमा मिळालेला नाही, त्याकडे यातला पालकमंत्री, प्रशासन कुणी पाहायला तयार नाही. जनजागृती केली पाहिजे. मतदारांनी राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागं राहून या जिल्ह्यात भव्य एक शेतकऱ्यांचं आंदोलन उभारून शासनाच्या विरोधात आपलं राग व्यक्त केला पाहिजे, या मताशी मी सहमत आहो. आज या ठिकाणी तालुका अध्यक्ष संतोष भाऊ जाधव, सुनील चव्हाण, मनसेचे सर्व कार्यकर्ते यांनी मला बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहो. शेतकऱ्यांना पाठीशी राहिलं पाहिजे आणि मतदाराला पहिल्या वेळेस आजपर्यंत मतदाराला आपली किंमत, राग हे जाणून देण्यासाठी हे आंदोलन जे उभारलं त्यास माझा पूर्ण पाठिंबा आहे. धन्यवाद.
घेतले. संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.